आपल्याबरोबर अ, संजय मामा देशमुख आहेत. मामा, धंगेकर पॅटर्न जो आहे तो खरं तर तुमच्यापासून सुरू झाला. सर्वात पहिल्यांदा तुम्हीच अ, त्यांचे प्रतिस्पर्धी होता. काय सांगाल एकूणच, काय वाटतं?
नाही, धंगेकर पॅटर्न असा कुठलाही पॅटर्न नाही आहे. आपल्यालाही माहिती आहे की आत्ता जरी ते कसबा मतदारसंघाचे आमदार म्हणून नेतृत्व करत असले तरी केवळ आणि केवळ सर्व पक्ष एकत्र आल्यामुळे ते निवडून आलेले आहेत. असा हा पॅटर्न म्हणजे काय, धंगेकर पॅटर्न काय आहे हे मलाही अजून कळलं नाही. धंगेकरां आज वीस ते पंचवीस वर्ष नगरसेवक म्हणून ते काम करतात आहेत. ह्या वीस पंचवीस वर्षामध्ये ज्या भागामध्ये ते नेतृत्व करतात आहे त्या भागाचा त्यांनी काय विकास केला आहे हे त्यांनी सांगावं. एक वर्ष झालं ते आज आमदार आहेत. आमदार म्हणून अशी कुठले ठोस कामं त्यांनी केलेली आहेत? आजपर्यंत जी काय सोन्यामारुती चौक असेल, फडक्याऊ चौक असेल, कसबा पेठ असेल, या ठिकाणी जी वाहतुकीची कोंडी होती तर जो महानगरपालिकेचा डी पी होता तो डी पी त्यांनी कधी अंमलात आणला आहे का? त्यामुळे जे रस्त्याचं रुंदीकरण व्हायला पाहिजे त्या भागात त्या वाहतुकीला अडथळा होतोय. वास्तविक बघा, आपण त्यांच्या ऑफिसपाशी बघा किंवा सोन्यामारुती चौकात बघा, म मोती चौकात बघा, वाहतुकीची जी अडचण त्या ठिकाणी होती त्याला कारणीभूत कोण आहे? आपण जे म्हणतो की आज ते नगरसेवक होते, त्यांचं काम चांगलं आहे, लोक हे करतात, उदो उदो त्यांचं करतात ते, पण केवळ नळ कनेक्शन देणं, ड्रेनेज लाईनची कामं करणं किंवा एखाद्या सणावाराला गिफ्ट देणं म्हणजे काम नाही आहे. आणि ही लोकसभेची निवडणूक आहे, ह्याच्यात हा पॅटर्न वगैरे नाही, तर ह्याच्यात लोकसभेमध्ये आपल्या ज्या काही अडीअडचणी तो मांडणारा व्यक्तिमत्व पाहिजे, ज्याला पुणे शहरासाठी व्हिजन माहिती पाहिजे. त्यांना लोकसभेमध्ये हिंदी, इंग्रजी अशा पद्धतीची जी येणारा जो आपला प्रतिनिधी तो पाहिजे. उद्या आंतरराष्ट्रीय लेवलला जर कुठं यांना आपल्या देशाची बाजू मांडता आली पाहिजे तर त्या ठिकाणी त्यांना काम करता आलं पाहिजे. आज त्यांच्या भागामध्ये एक उद्यानाचं रिझर्वेशन आहे कमला नेहरू विद्यालयाच्या मागं. आज कित्येक वर्षापूर्वी जेव्हा गिरीश बापट होते तेव्हा त्या ठिकाणी त्या उद्यानाला आम्ही भिंती टाकल्या होत्या, त्या ठिकाणी खेळणी बसवली होती. आज ती जागा ओसाड पडलेली. आज जर त्या जागेत पा आपल्या लोकांसाठी त्यांनी काही कामं केली असती, त्या भागातील लहान मुलांसाठी खेळणी बसवली असती, हे जे काम करायला पाहिजे होतं ते त्यांनी केलं नाही. आज ह्या भागातील नागरिक मॉर्निंग वॉकसाठी शाहू उद्यानमध्ये जातात, कोण वर्तक बागमध्ये जातं, असं त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे का? आज त्या भागामध्ये ज्या प्रकारे सोयीसुविधा व्हायला पाहिजे त्या भागाचं तुम्ही बघा की त्या भागात जे बांधकाम झालेलं आहे त्या बांधकामामध्ये कुठल्या इमारतीमध्ये तुम्हाला पार्किंग दिसेल? म्हणजे आपण जेव्हा नव्याने बांधकाम करतो तर आपण हे बघतो की खाली पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे. आज त्या भागामध्ये कुठल्याही इमारतीमध्ये पार्किंग होत नाही, तर त्या ठिकाणी केवळ आणि केवळ त्या पार्किंग नावाला केलं जातं, त्यात खाली गाड्या जात नाही. त्यानंतर त्या ठिकाणी बांधकामं केली जातात, त्याची भाडे खाल्ली जातात, त्या ठिकाणी विविध प्रकारचे धंदे वगैरे होतात. अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आत्ता आमदारकीला त्यांना बापट साहेबांचा कळवळा आला आहे. आत्ता खासदारकीसाठी सुद्धा आज कसब्याचे ते आमदार होते आणि ते खासदार झाले, या बेसवर मतं मिळवण्यासाठी त्यांनी त्याचा वापर केला. तर ॲक्च्युली सर्वात जास्त बापट साहेबांना त्रास देणारा एकमेव व्यक्ती म्हणजे रवींद्र धंगेकर. आज बापट साहेबांनी जेव्हा कसब्याचं नेतृत्व आमदार म्हणून करत होते त्याकरता या कसबा मतदारसंघातील माय भगिनींसाठी की जे जुन्या वाड्यांमध्ये राहतात ते त्या वाड्यातील ते शौचालय असतील, न्हाणीघर असतील, ही खूप जुन्या पद्धतीने पडीक झालेली होती. बापट साहेबांनी जरी विरोधी पक्षात होते तरी स्वतःच्या हिमतीवर त्यांनी विरोधी पक्षात असताना सुद्धा सत्ताधारी पक्षाकडनं एक विशेष निधी मंजूर करून जो वाड्यांमध्ये न्हाणीघर असेल, संडास बाथरूम असेल, दुरुस्त करण्यासाठी त्यांनी निधी आणला होता. हे काम जेव्हा चालू झालं, हे काम आम्ही करत असताना त्या कामाविरुद्ध कोर्टामध्ये स्टे घेणारा व्यक्ती म्हणजे रवींद्र धंगेकर, आणि त्यांनी ते काम थांबवलं. म्हणजे जे विकासाची कामं भारतीय जनता पार्टी करतं ते थांबवण्याचं काम त्यांनी त्या काळामध्ये केलेलं आहे.
नक्कीच. एकूणच बघायला गेलं तर मग विरोधकांकडनं असं देखील टोला लगावलं जातोय की जे जे रवींद्र धंगेकरांच्या विरोधात लढतात त्यांची पुढची राजकीय वाटचाल ही संकष्टात येते. ह्याच्यावरती काय सांगा?
आत्ता जे त्यांच्यासोबत उबाठाचे शिवसैनिक आहेत त्यांनाही अनुभव आहे, मनसेवाल्यांनाही अनुभव आहे. आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होतो. ज्यावेळेला ते शिवसेनेत होते त्यावेळेला ते उभा राहिले होते, त्यावेळेला मी त्यांच्या प्रभागाचा प्रचार प्रमुख होतो. आम्ही त्यांचं कार्य जवळून पाहिले. समोरच्याला किती महत्त्व द्यायचं, फक्त कामापुरतं वापरून घ्यायचं, ही त्यांची आहे. त्याचे ज्वलंत उदाहरणं आपल्यासमोर आहेत ना. आणि असे कित्येक जण आहेत की त्यांची नावं मी सांगू शकतो. म्हणजे फक्त वापरून घ्यायचं, स्वतःचं पदभार घ्यायचा आणि त्यांना सोडून द्यायचं, हीच त्यांची कार्यपद्धती आहे. मी पुण्याच्या जनतेला एकच अपील करेन की आत्ता ही लोकसभेची निवडणूक आहे, कोणाच्या भूलतापाला किंवा कोणाच्या नौटंकीला आपण बळी पडू नका. ह्यामध्ये आपल्याला एक सुशिक्षित, एक शिकलेला आणि पुण्याचे प्रश्न मांडणारा असा आपल्याला खासदार पाठवायचा आहे. आज आपण पाहिलं की मुरलीधर मोहोळ यांचं कार्यव्याप्ती खूप मोठी. कोरोना काळामध्ये त्यांनी जी काय पुणे शहराच्या नागरिकांची सेवा केलेली, आठशे बेडचे दोन हॉस्पिटल तयार केले, दोन हजार बेडचं एक हे केलं. त्यावेळेला राज्यामध्ये विरोधी पक्षाचं सरकार होतं, ते आपल्या पुणे शहर महानगरपालिकेला मदत पण करत नव्हतं. पण त्या काळामध्ये मुरलीधर मोहोळ असतील, हेमंत रासने असतील, यांनी आपल्या लोकांना आव्हान करून पाचशे कोटी रुपये त्यांनी या ठिकाणी मिळकत कर माध्यमातून जमा केले. नागरिकांना अन्नधान्य पुरवलं, लस पुरवली. या भागातील नागरिकांना कुठल्याही प्रकारची, आपण बघा पुण्यामध्ये करोनामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण कधी कुणाला दिसली नाही. ही कामं करताना विरोधी पक्षाचं कोण होतं, आत्ताचे जे उमेदवार आहेत काँग्रेसचे ते त्या काळात कुठं होते, त्यांनी काय केलं हे त्यांनी दाखवावं. मुरली अण्णा स्वतः वीस पंचवीस वर्षाच्या कोथरूड भागात नेतृत्व करतात आहे, त्या भागातला त्यांचा विकास बघा, त्यांनी केलेली कामं बघा. आज पुणे शहरामध्ये पुणे महानगरपालिकेत भाजपचंही असताना पंधरा उड्डाण पूल आपण केलेत. ही वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी मेट्रो आपण केली, वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी इलेक्ट्रिक बसेस आणल्या, या वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी आपण आणल्या. आपण त्यावर उपाय करतोय. ही काय जादूची कांडी नाही की आज आपण फिरवली ती होणार आहे. हे जे पूर्वीचं काँग्रेसचं विरोधी पक्षाचं जे पाप आहे हे धुवून काढायला खूप वर्ष लागणार आहे. त्याकरता पुणे शहरातील रस्ते मोठे झाले पाहिजे, वाहतूक सुलभ झाली पाहिजे. पुणे शहरात पूर्वी सार्वजनिक वाहतूक योग्य पद्धतीने नव्हती म्हणून नागरिक टू व्हीलरच्या गाड्या वगैरे जास्त प्रमाणात वापरतात ते. आता लोकांना सवय लागली, मेट्रो वापरतात ते, आता बस वापरतील. काही कालांतराने याच्यातून मार्ग निघणार आहे. आता याच्यातून हे असाही प्रचार करतात की महागाई वाढली, हे वाढली. महागाई वाढलेली आहे, पण त्यावेळेला ते हे नाही कम्पेअर करत की तुमच्या काळामध्ये लोकांना किती पगार होता, आत्ता किती पगार आहे. आणि ही जी महागाई आहे, पेट्रोल वाढ आहे किंवा गॅस सिलेंडर, हे यांनी जे पंधरा हजार कोटी रुपयाचं जे कर्ज केलं होतं हे सरकारला फेडायला लागले. त्या माध्यमातून ह्याच्यात सुधारणा होत जाणार आहे. नितीन गडकरींनी जाहीर केलं आहे की आपल्याला पेट्रोल मुक्त करायचं आहे आणि ते इथेनॉल वगैरे काही दिवसांनी आपल्याला हे वापरायलाही नाही लागणार. आता इलेक्ट्रिकचे वाहनं यायला लागली. अशा पद्धतीने आपण विकासाची भरपूर कामं करतोय. आणि मुरली अण्णा नुसतंच ह्याच्यात नाही तर क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांचं चांगलं काम आहे. आज त्यांच्यासारख्यांनी महाराष्ट्र केसरी ही मोठी स्पर्धा आयोजित केली. यांनी आतापर्यंत काय केलं सांगा? कुठल्या एखादी स्पर्धा घेतली, खेळाडूंबद्दल यांनी काय केलं? हां, त्यांच्या भागात असलेली तालीम ते टिकू शकले नाही. पटवेकरी तालीम ही त्यांच्या त्या भागात आहे. त्या तालमीचं काय झालं? आज ती तालीम तिथं अस्तित्वात नसून त्या ठिकाणी आज बांधकाम झाले, त्या ठिकाणी भाडं खाल्लं जातं, ते भाडं कोण खातं हा सुद्धा विचार जनतेने केला पाहिजे. म्हणून मी जनतेला एवढंच अपील करेल की नुसताही कुठल्याही याच्यावर, नौटंकीवर, कुठल्या याच्यावर प्रत्येक वेळेला फक्त आपण उपोषणाला बसायचं, हे करायचं, हे जे त्यांचे नाटकं आहेत ना, ही नेहमीच आहे. आता आयुक्तच्या दारामध्ये ते उपोषणाला बसले, त्यावेळेला त्यांनी टीका केली की जो काय अटल बिहारी वाजपेयी यांच्या वैद्यकीय जे कॉलेज आहे त्याचा निधी इकडं फिरवला. आता त्याच्यामध्ये त्यांनी किती खोटं बोलले की लोकांच्या औषधाचे पैसे वापरले, आपण ते पूर्ण माहिती नाही आहे. आता तुम्ही मला सांगा की आत्ता जी पुणे शहरामध्ये कामं चालू आहेत किंवा कसब्यात कामं चालू आहेत, ही कामं कोण कोण करते? महानगरपालिका करते. आमदार म्हणून यांनी काय काम केलं? यांनी जे बोर्ड लावलेले आहेत, जर यांनी यांच्या निधीतून काम केलं असतं तर यांनी नसतं असं केलं की आमदाराच्या प्रयत्नातून. आमदारांनी काय प्रयत्न करायचे? तुम्हाला जो विकास निधी तिथून येतो त्यातून तुम्ही काय केलं, हा विचारण्यासारख्या गोष्ट. मग याच्या व्यतिरिक्त रासनेंनी आयुक्तांना भेटले, प्रत्येक वेळेला पत्र दिलेत आणि त्या माध्यमातून आम्ही कामं या भागात सगळीकडे आपण करत आहोत.